Kolhapur शहराच्या प्रस्तावित हद्दवाढीला विरोध करण्यासाठी 2 औद्योगिक वसाहतींसह 18 गावांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. शासनानं हद्दवाढीचा जबरदस्तीनं अथवा एकतर्फी निर्णय घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. हद्दवाढीच्या विरोधात आज या 20 गावांनी कडकडीत बंद पाळला. ग्रामस्थांनी आपले सर्व व्यवहार बंद ठेवून निषेध फेरी काढली आणि घोषणाबाजी केली. Kolhapur शहराच्या हद्दवाढीसाठी सर्वपक्षीय कृती समिती आक्रमक झाली आहे. तर शहराच्या हद्दवाढीला विरोध करण्यासाठी 2 औद्योगिक वसाहती आणि 18 गावांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत आज बैठक होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हद्दवाढीतील प्रस्तावित 20 गावांनी आज बंद पाळण्याचा निर्धार केला होता. शिरोली, नागाव, वळिवडे, गांधीनगर, मुडशिंगी, सरनोबतवाडी, गोकुळ शिरगाव, पाचगाव, मोरेवाडी, उजळाईवाडी, नवे बालिंगे, कळंबा, उचगाव, पीरवाडी, आंबेवाडी, वडणगे, शिये, शिंगणापूर, नागदेववाडी यासह शिरोली आणि गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये आज बंद पाळण्यात आला. या सर्वच गावात आज सकाळपासून सर्व व्यवहार बंद राहिले. तसंच काही गावात निषेध फेरी काढून हद्दवाढीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बालिंगेमध्ये मधुकर जांभळे, अनिल पवार, अजय भवड, युवराज जत्राटे, मयूर जांभळे, अजय वाडकर यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी सर्व व्यवहार पूर्ण बंद ठेवून गावातून निषेध फेरी काढली. तसंच मुख्य मार्गावर जोरदार घोषणाबाजी केली. उजगावमध्येही आज कडकडीत बंद पाळण्यात आला. तर शिंगणापूरमध्ये संध्याकाळपर्यंत सर्व व्यवहार बंद होते. वडणगे गावातील बंदला चांगला प्रतिसाद मिळाला. गावातील सर्व दुकानं, सेवा संस्था बंद ठेवण्यात आल्या. तर उजळाईवाडी, गोकुळ शिरगाव आणि कंदलगाव इथंही आज सर्व व्यवहार बंद होते. हद्दवाढीमुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागेल अशी ग्रामस्थांची भावना आहे. त्यामुळं हद्दवाढीला विरोध दर्शवत ग्रामस्थांनी आजचा बंद पुकारला. त्यामध्ये अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकानं आणि व्यवसाय बंद ठेवण्यात आले होते. त्यामुळं या 20 गावात आज शुकशुकाट होता.